मलकापूर तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. मलकापूर नगर परिषद सदुसष्ट हजार सातशे चाळीस लोकसंख्या, आलंद एक हजार दोनशे एकोणऐंशी, अनुराबाद एक हजार तीनशे पाच, बहापुरा दोन हजार पन्नास, बालड पी आर मलकापूर दोन हजार सातशे शहाऐंशी, भडगणी दोन हजार आठशे अडुसष्ट, भालेगाव एक हजार चारशे तीस, भंगुरा नऊशे शहात्तर, चिखली पस्तीस, चिंचखेड बुद्रुक एकशे शहात्तर, चिंचोल तीनशे ब्याण्णव, डफारखेड एक हजार चारशे पंच्याण्णव, डटाला सात हजार दोनशे छप्पन, देवधाबा तीन हजार नऊशे एकोणीस, धारणगाव तीन हजार सातशे एकोणीस, दुधलगाव बुद्रुक एक हजार सातशे शहाण्णव, दुधलगाव खुर्द नऊशे शहाऐंशी, गडेगाव तीन हजार दोनशे चौ चौऱ्याऐंशी, गोलखेड तीनशे बत्तीस, गिरणी तीन हजार एकशे दोन, गोरड दोनशे बहात्तर, हरणखेड एक हजार पाचशे दहा, हरसोडा दोन हजार एकशे सत्तावन्न, हिंगणा काजी एक हजार सहाशे आठ, हिंगणा नागापूर सव्वीस, जांभूळ ढाबा दोन हजार पाचशे सात, कलेगाव पी आर मलकापूर सातशे सव्वीस, खडकी नव्वद, खामखेड पी आर मलकापूर नऊशे एकाहत्तर, खापरखेड तेरा, कुंड बुद्रुक एक हजार चारशे चौपन्न, कुंड खुर्द एक हजार चारशे एकतीस, लाये खुर्द अडतीस, लफुरा एक हजार तीनशे चौतीस, लोणवाडी पी आर मलकापूर एक हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर, माकनेर एक हजार तीनशे शहाण्णव, मलकापूर अकरा हजार एकशे सतरा, म्हैसवाडी दोन हजार दहा, मोरखेड बुद्रुक एक हजार एकशे सोळा, मोरखेड खुर्द तीनशे चोवीस, नारवेल चार हजार एकशे छत्तीस, निंबारी एक हजार अडुसष्ट, निंबोली एकशे चोवीस, निमखेड पी आर वडनेर एक हजार दोनशे पंच्याहत्तर, पनेरा पी आर मलकापूर एक हजार तीनशे पस्तीस, पिंपलखुंटा सहाशे शहात्तर, पिंपलखुंटा पी आर वडनेर एक हजार एकशे चौतीस, रानगाव सातशे बारा, रणठम आठशे अडुसष्ट, रस्तापूर तीन, सावली दोनशे एक, शिवनी दोनशे एकोणपन्नास, सिराढोण एक हजार सहासष्ट, तलफवाडा एक हजार पाचशे एकोणपन्नास, तांदुलवाडी पी आर मलकापूर एक हजार तीनशे चार, तेलखेड एकशे सदतीस, तिघारा पी आर मलकापूर सातशे एक्कावन्न, उमाली चार हजार तीनशे त्र्याहत्तर, वाडजी एक हजार पाचशे चौवेचाळीस, वडोडा तीन हजार पाचशे साठ, वाघोला दोन हजार बासष्ट, वाघूळ दोन हजार तीनशे छप्पन, वजिराबाद दोनशे बहात्तर, वाकोळी दोन हजार एकतीस, वारखेड दोन हजार एकतीस, दोन हजार आठशे बहात्तर, विवारा एक हजार सहाशे शहाऐंशी, जोडगा दोन हजार चारशे शहाऐंशी. मित्रांनो, मलकापूर तालुक्यातील एकूण सहासष्ट गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तरी व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि मलकापूर तालुक्यातून तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.